हिवरा नाईक येथे बोअरवेलवर तात्काळ हातपंप बसवा. काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून गटविकास अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक हातपंप देत केला निषेध व्यक्त. बुलढाणा जिल्ह्याच्या हिवरा नाईक येथे तीव्र पाणी टंचाई असून अनेक वर्षांपासून गावाला पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. ग्रामस्थांनी यासाठी आंदोलन निवेदन दिले, मात्र त्यांना फक्त आश्वासन देण्यात आले. शेवटी ग्रामस्थ आक्रमक होतात. प्रशासनाने गावात बोरवेल घेतला, त्याला पाणीही चांगले लागले, मात्र त्यावर हातपंप अद्याप बसवला नाही. ग्रामस्थांना त्यासाठी सुद्धा हेलपाटे मारावे लागत आहेत. याचाच निषेध म्हणून काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांनी प्रतिकात्मक हातपंप तयार करून चिखलीचे गटविकास अधिकारी यांना भेट दिला आणि त्याचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी तात्काळ हातपंप बसवा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला.
माता भगिनींना हक्काचं पाणी असा कसा देत नाही,
मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
आदिवासी माता भगिनींना पिण्याच्या पाण्याची सोय काय अडचण नाही.
झालीच पाहिजे.
निवेदन आहे फक्त आमच्या.
जमलं बस, ओके.
आज अ, चिखली पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या हिवरा नाईक या गावामध्ये गेल्या काही दिवसापासून पाणी टंचाई उद्भवलेली आहे आणि त्या ठिकाणी एका बालिकेचा बळीसुद्धा त्या पाणी टंचाई दरम्यान गेलेला आहे. त्यामुळे तिथल्या महिलांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि उपोषणही केलं. मात्र गेल्या दोन दिवसापासून त्या ठिकाणी बोरवेल घेतला, परंतु त्या ठिकाणी हापशी हातपंप बसवण्यात आला नाही आणि उलट भूलथापा देत प्रशासनाच्या वतीने अ, न- वर्तमानपत्राच्या माध्यमातून अशा अफवा आणि बातम्या पसरवण्यात आल्या की त्या ठिकाणी हातपंप बसवून आदिवासी महिलांना पाणी उपलब्ध करून देण्यात आले. मात्र वस्तुस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे हातपंप बसवण्यात आलेला नाही. म्हणून या प्रशासनाच्या सुस्त ढिम्म आणि हेतुपुरस्सर अ, अ, जे काही अ, त्यांनी या आदिवासी समाजाचा छळ लावलेला आहे पाण्यासाठी, त्या त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी त्यांना प्रतिकात्मक हापशी देत निवेदन देऊन पुढील आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे.
आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.